नमस्कार मंडळी, तर आज परत मी खास तुमच्यासाठी अतिशय रुचकर, पौष्टिक आणि चवीला तर आंबट आणि तिखट अशी लागणारी भाकर दाखवणार आहे. तर ही भाकर चवीला तर अप्रतिमच लागते. तर तुम्हाला सुद्धा करायची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर इथे बघा, आता छान अशी आंबाडीची भाजी घेतलेली आहे मी. तर अशी मस्त कोवळी कोवळी पानं आपल्याला आंबाडीचे घ्यायचे आहेत. तर बाजारामध्ये आता खूप छान हिरव्या भाजीपाला येत आहे, तर त्यासाठी आंबाडीची भाजी घेतलेली आहे. आता हे पानं तोडून झालेली आहे आणि धुवूनसुद्धा घेतलेली आहे. तर पाणी उकळून घेतलेलं आहे, त्यामध्ये ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर पाण्यामध्ये भाजी टाकल्यावरती त्याचा कलर बदलतो. तर भाजी आता शिजेपर्यंत आपण उकळून घेणार आहोत. तर भाजी शिजलेली आहे. आता हे पाणी गाळून घेणार आहोत आणि यावरती थंड पाणी टाकून छान पिळून घेणार आहोत, म्हणजे भाजीचा आंबटपणा थोडासा निघून जाईल. यामुळे आपल्याला भाजी जास्त आंबट लागणार नाही. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये पिळून घेतलेली भाजी टाकायची आहे आणि भरपूर कोथिंबीर टाकायची आहे. त्याबरोबर लसूण टाकलेला आहे, हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे आणि एक चमचा जिरं टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पाणी न टाकता आपल्याला हे सारण वाटून घ्यायचं आहे. तर भाजी ओली असल्यामुळे हे मिश्रण आपलं लवकर वाटलं जातं. तर बघा, या पद्धतीने आपल्याला हे वाटून झालेलं आहे. आता एक मोठी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये आपण हे मिश्रण टाकणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. हे आपण भाकर करण्यासाठी वापरणार आहोत. आता यामध्ये मावेल इतकंच आप भाकरीचं पीठ टाकणार आहोत. तर इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही ज्वारीचं सुद्धा पीठ घेऊ शकता. जर दोन्ही पीठ नसेल तर तुम्ही गव्हाची पोळीसुद्धा याची करू शकता. तर आता छान असं मिक्स करून याचा घट्टसर गोळा करून घेणार आहे. तर बघा, यामध्ये मावेल इतकंच मी पीठ टाकलेलं आहे. आता भाकरीला पीठ मळतो त्याप्रमाणे आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर इथे पीठ मळून झालेलं आहे. आता यामध्ये साधारणतः दोन भाकरी होतील. तर इथे मी दोन उंडे करून घेतलेले आहेत. तर यामध्ये मी दोन भाकरी करून घेणार आहे. तर खाली थोडं पीठ टाकायचं आहे आणि यावरती भाकर थापून घेणार आहोत. तुम्ही आवडीनुसार कोणतेही पीठ वापरू शकता किंवा याच्या पोळ्यासुद्धा करू शकता. अतिशय वेगळ्या चवीची अशी भाकर पोळी तयार होते, तर तुम्ही नक्की करून बघा. तर इथे मी आता ही भाकर तयार करून घेत आहे.
तर भाकर तयार झालेली आहे. आता इथे गॅसवरती तवा गरम केलेला आहे, त्यावरती ही भाकर टाकायची आहे आणि वरतून आपण हलकेसे पाणी लावणार आहोत. संपूर्ण भाकरीला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे, नाहीतर आपली भाकर ही कोरडी होते. तर पाणी लावून झालेलं आहे. भाकर ही एका बाजूने छान शेकून घ्यायची आहे, त्यानंतरच आपण दुसऱ्या बाजूने टाकायची आहे. तर तुम्ही बघू शकता भाकरीचा कलरही छान आलेला आहे आणि दिसायलाही छान दिसते आहे. तर अशा दोन्ही बाजूने आपण भाकर छान अशी शेकून घेणार आहोत. तर एका बाजूने झालेली आहे, परत दुसऱ्या बाजूने आपण ही भाकर शेकून घेणार आहोत. अतिशय रुचकर आणि चवीला तर इतकी सुंदर लागते. तर आपली भाकर इथे करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याचप्रमाणे मी दुसरी भाकरसुद्धा तयार करून घेत आहे. तसेच बाजरीची भाकर कशी करायची किंवा बाजरी कशी आणायची याचा संपूर्ण व्हिडिओ मी चॅनलवरती दिलेला आहे, त्याची लिंक मी शेअर करणारच आहे, ते तुम्ही तिथे नक्की बघा. तर याच पद्धतीने आपण दुसरी भाकरसुद्धा तयार करून घेत आहोत. आता आपली भाकर तयार झालेली आहे. यावरती मस्त तूप लावायचं आणि जवसाच्या चटणीसोबत, कराळ्याच्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत ही तुम्ही खायला देऊ शकतात. अतिशय पौष्टिक आहे आणि पालेभाज्या वापरून केलेली ही भाकर आहे. तर तुम्ही नक्की करा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.